एक प्रश्न विचारू का? आज आपल्या घरात एक तास जरी लाईट गेली तरी आपण अस्वस्थ होतो. पण एक काळ असा होता तेव्हा लोक आयुष्यभर भीतीत जगत होते. त्या काळात एका आईने आपल्या मुलाला फक्त वाढवलं नाही, तर स्वराज्याचं एक स्वप्न दिलं. जय शिवराय. नमस्कार. शिवजयंतीनिमित्त माझं छोटंसं मनोगत. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे फक्त किल्ले आणि तलवार नाहीत, तर ते माणुसकी, न्याय आणि स्वाभिमान आहेत. राजमाता जिजाऊंनी लहानपणापासूनच रामायण, महाभारत यांच्या गोष्टी सांगितल्या. अन्याय सहन करायचा नाही हे शिकवलं. म्हणूनच एक लहान मुलगा मोठं स्वप्न पाहायला धजला, स्वराज्य. जय शिवराय. पुढे जी गोष्ट सांगणार आहे ती प्रत्येकाने ऐकायलाच हवी, म्हणून शेवटपर्यंत बघा. प्रत्येक महान व्यक्तीमागे एक आई असते आणि शिवाजी महाराजांच्या मागे होत्या राजमाता जिजाऊ. त्या म्हणायच्या, जर जिंकायचं असेल तर आधी स्वतःवर विजय मिळव. म्हणूनच महाराजांनी आयुष्यभर संयम ठेवला. आज जो प्रसंग सांगणार आहे त्यामुळेच त्यांना छत्रपती म्हणतात. एकदा किल्ला जिंकल्यावर शत्रू पक्षातील स्त्रिया सापडल्या. त्यावेळी लुटालूट ही सामान्य होती. पण शिवाजी महाराजांनी सैनिकांना आदेश दिला, कोणत्याही स्त्रीचा अपमान होणार नाही. त्या महिलांना सन्मानाने त्यांच्या घरी पोहोचवलं. म्हणूनच ते फक्त राजा नाही, छत्रपती झाले. जय शिवराय. शिवाजी महाराज हे राजा होते, पण ते माणुसकीनं मोठे होते. ते सैनिकांच्या अडचणी ऐकायचे, त्यांच्याशी प्रेमाने वागायचे. आज आपण छोटीशी अडचण आली तरी हार मानतो, पण महाराजांनी डोंगर, पाऊस आणि संकटावर मात केली. अडचण मोठी नसते, आपला निर्धार छोटा पडतो. शेवटचा संदेश तुमच्यासाठी सांगणार आहे, सो तीस सेकंद अजून बघा. जर आपण ठरवलं तर आपलं आयुष्यही बदलू शकतो. जय शिवराय. शेवटी एक महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे, सो स्किप करू नका हं. आजच्या दिवशी एक संकल्प करूया, आपण चांगले माणूस बनूया. छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. जय शिवराय. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहिलात तर कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. जय शिवराय. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव.